नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे अशा एक चटणीचा प्रकार बघणार आहोत जी की ताटाची शोभा, जेवणाची रंगत आणि जिभेची चव तर वाढवेलच, पण ही चटणी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. हा पदार्थ सगळ्यांच्याच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण त्यातल्या त्यात महिलांच्या भरपूर समस्या असतात, त्यावरती हे रामबाण उपाय आहे. हा पदार्थ एकदा बनवला तर एक ते दीड महिना छान टिकतो. तर आज आपण इथे बहुगुणी एकदा बनवली तर एक ते दीड महिना टिकणारी खमंग जवसाची चटणी बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर लगेचच सुरुवात करूया. आता सुरुवातीला ही चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. जवसाची चटणी बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम म्हणजे पाऊण वाटी स्वच्छ निवडून जवस घेतलेले आहेत. हे जवस असे दिसतात, याला फ्लॅक्स सीड्स किंवा अळशी असंही म्हटलं जातं. हे जवस तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळेल आणि ते खूप महागही नसतात, पण शरीरासाठी हे जवस खूप फायदेशीर असतात. त्याचबरोबर इथे मी पाव कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाऊण कप जवस आहे तर पाव कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सोबतच इथे मी दोन टेबलस्पून तीळ, एक लहान चमचा जिरे, दोन टेबलस्पून धने, तीन ते चार सुक्या लाल मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता, एक ते दीड चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. बस एवढंच काय ते साहित्य लागणार आहे. सगळं साहित्य सहज घरात उपलब्ध असतं, फक्त जवसच आणावं लागेल. आता पुढची कृती करूयात. आता आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅसवरती लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तेल वगैरे काहीच घालायचं नाही, डायरेक्ट जवस घालायचं आहे आणि हे सतत हलवत मंद आचेवरती छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. जवस भाजताना अजिबात घाई करायची नाही, गॅस मोठा करायचा नाही आणि याला सतत हलवत राहायचं, म्हणजे हे जवस छान खमंग आणि एकसारखे भाजले जातात आणि त्यामुळे चटणी चवीला खूप छान लागते. जवस भाजताना जाड तळाची कढई वापरा किंवा असा लोखंडी जाड तवा असेल तर तो वापरा. यामुळे सगळं साहित्य छान खमंग आणि एकसारखं भाजलं जातं. आता तुम्ही म्हणाल की जवस भाजलं की नाही हे कसं ओळखायचं, तर तीळ भाजायला घातल्यानंतर जसं चटचट उडतात, आवाज येतो, त्याच पद्धतीचा यामधूनही चटचट आवाज येतो. असा चटचट आवाज येईपर्यंत याला छान भाजून घ्यायचं आहे. जवस आपल्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण हे खूप फायदेशीर आहे. जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, प्रथिनं, फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि लिग्नान्ससारखी पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. शाकाहारी लोकांसाठी तर हा वरदानच आहे, कारण माशामध्ये जो ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतो तो या जवसामध्ये भरपूर असतो.
जवस रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करतं, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. हे जवस हृदयाच्या आरोग्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी तसंच डायबेटिक लोकांसाठीही खूप फायदेशीर आहे. केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं. जवस हार्मोन्स बॅलन्स ठेवण्यासही मदत करतं. महिलांचे भरपूर समस्या असतात, त्यावरती हा जवस रामबाण उपाय आहे. म्हणून आपल्या आहारामध्ये दररोज एक ते दोन चमचे जवस खाणं खूप गरजेचं आहे. पण जवस असंच खाल्लं जात नसेल तर तुम्ही या जवसाची चटणी बनवून याचं सेवन दररोज करू शकता. जवस छान खमंग भाजले गेलेले आहेत. मंद आचेवरती तीन ते चार मिनटं लागतात. मस्त असं चटचट उडत आहे, आवाज येत आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे जवस आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता याच गरम तव्यामध्ये तीळ घालू आणि तीळही मंद आचेवरती सतत हलवत छान खमंग भाजून घेऊ. तीळही छान चटचट उडेपर्यंत, छान टपोरे होईपर्यंत मंद आचेवरती सतत हलवत भाजून घेऊ. तीळही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसंच तिळामुळे ही चटणी अजूनच खमंग होते. तीळ हे हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. तिळामध्ये फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे तीळ ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तीळ ही छान खमंग भाजले गेलेले आहेत, छान टप्पोरे टप्पोरे झालेले आहेत. आता हेही त्याच ताटात काढून घेऊ, म्हणजे ज्या ताटात आपण जवस काढलेलं आहे त्या ताटात. आता याच तव्यात जिरे, धने, लाल सुक्या मिरच्या घालू आणि अगदी मिनिटभर मंद आचेवरती सतत हलवत परतून घेऊ. जिऱ्यामुळे, धन्यामुळे चटणीला छान खमंगपणा येतो. सुक्या लाल मिरच्या असतील तर घाला, नाही घातला तरीही चालेल. मिरच्या घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मिनिटभर परतून घेतलं. आता हेही जवसासोबत काढून घेऊ. आता याच तव्यात अगदी थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे साधारण अर्धा चमचा तेल घालू. तेल खूप घ्यायचं नाही, फक्त अर्धा चमचा घ्यायचा आहे. आता यामध्ये लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि मिनिटभर मंद आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. लसूण, कढीपत्ता असा तेलावरती परतला की लसणातील कच्चेपणा निघून जाईल, कढीपत्ता छान कुरकुरीत होईल, त्यामुळे चटणी भरपूर दिवस छान टिकेल. तुम्हाला जर कढीपत्ता जास्त आवडत असेल तर इथे पाव कप कढीपत्ता घातला तरीही चालेल. इथे मी तीन ते चार कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत. तसंच लसूण पाकळ्या लहान आहेत म्हणून थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
मिनिटभर भाजून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाव कप सुका खोबऱ्याचं किस घालून घ्यायचं आहे आणि हेही मंद आचेवरती संपूर्ण साहित्य सुकं खोबरं हलकं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर हे करपेल आणि चवीला चांगलं लागणार नाही. सगळं साहित्य मंद आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजिबात घाई गडबड करायची नाही, तरच आपली चटणी छान खमंग होईल. तसंच या चटणीसाठी तेलही खूप वापरायचं नाही. तेलाचं प्रमाण जास्त झाल्यास ही चटणी जास्त दिवस टिकणार नाही. खोबरंही छान तांबूस रंगावरती भाजून झालेलं आहे. आता हेही त्याच ताटात काढून घेऊ आणि संपूर्ण साहित्य पूर्णपणे गार करून घेऊ. सगळं साहित्य पूर्णपणे गार झालेलं आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या मोठ्या कोरड्या भांड्यात काढून घेऊ. मिक्सरचं भांडं अगदी कोरडं असावं, पाण्याचा थेंबसुद्धा नको, नाहीतर चटणी लवकर खराब होऊ शकते. म्हणून मिक्सरचं भांडं अगदी कोरडंच वापरायचं. सगळं साहित्य घालून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. ही चटणी तुम्ही कुटून घेतला तरीही चालेल, अजूनच भारी लागेल. मिक्सर चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवरती मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. खूप जास्त बारीकसुद्धा करू नका, नाहीतर ही चटणी चवीला चांगली लागणार नाही. मस्त अशी खमंग जवसाची चटणी तयार झाली. धने जिऱ्यामुळे छान सुगंध येतोय, रंग छान आलेला आहे. अजिबात चिकट तेलकट झाली नाही, छान मोकळी झालेली आहे. चटणी वाटून झाल्या झाल्या लगेच डब्यात भरून ठेवायची नाही, कारण हे मिक्सरला आपण बारीक करून घेतो, त्यामुळे चटणी परत गरम होते आणि लगेचच ही चटणी गरम डब्यामध्ये भरला तर मॉइश्चर धरून ही चटणी खराब होऊ शकते. म्हणून वाटल्यानंतर अशी एका कोरड्या ताटात काढून दहा ते पंधरा मिनटं असंच हवा लागू द्या. त्यानंतर कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे चटणी महिना ते दीड महिना फ्रीजशिवाय छान टिकते. कमी साहित्यात भरपूर चटणी तयार होते. तर तुम्हीही या पद्धतीने ही चटणी करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, चुणचुणीत राहा. Bye bye. Thanks for watching.